नमस्कार मित्रांनो, गोष्ट सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती. जर तुम्हाला माझ्या गोष्टी आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एका दाट जंगलाच्या काठावर एक कोल्हा राहत होता. कोल्हा फार चलाख होता, पण थोडासा आळशी सुद्धा होता. दिवसभर तो खाण्यासाठी इकडे तिकडे भटकत असे. एकदा असाच भटकत असताना तो एका गावाजवळ पोहोचला. रस्त्यानं चालत असताना त्याला फुललेली शेती, त्यात वेगवेगळी डोलत असलेली पिकं दिसली. काही बागा होत्या. कोल्हा त्याकडे बघत बघत चालत होता. हे सर्व बघत असताना त्याला द्राक्षांचा मळा दिसला. तारांच्या मांडवावर द्राक्षांच्या वेलांचा मांडव केला होता. हिरव्यागार पानाचंच जणू छत आणि भिंती बनल्या होत्या. पानांमधून पिवळे धमक द्राक्षांचे घड लोंबत होते, जणू मंडपात कोणी झुंबर टांगलेले होते. द्राक्षे इतकी चमचमीत पिकलेली होती की त्याचा गंध सर्वत्र पसरला होता. रसाळ द्राक्ष बघून कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यात तो भुकेला होता. पोटात भुकेचा अग्नी आणखीनच पेटला. अनेक दिवसांपासून त्यानं द्राक्ष खाल्ली नव्हती. आता संधी मिळणार होती. त्याने मनाशीच म्हटले, <laughs> ही द्राक्ष जर मला मिळाली तर पोट भरून खाईन. किती गोड आणि रसाळ असतील ही द्राक्ष. असा विचार करून तो कुंपणाच्या तारेतून बागेत आला. द्राक्षांच्या वेलीखाली आला. वेलीला लटकलेले घड त्याला निमंत्रण देऊ लागले. एकेका घडाकडे तो अधाशासारखा पाहू लागला. एकाच वेळी 4-5 घड तोडून फस्त करावेत अशी कोल्ह्यानं योजना आखली. एकदा घड हातात आले की भरपेट खाता येईल असा विचार तो करू लागला. मांडवावर लटकलेल्या द्राक्षांकडे बघून कोल्ह्यानं पहिली उडी घेतली. घडापर्यंत तोंड पोहोचले नाही. दीर्घ श्वास घेऊन त्याने दुसरी उडी घेतली. थोडी उंची वाढली, पण अजूनही घड उंचच होते. त्याने तिसरी, चौथी, पाचवी अशा अनेक उड्या मारल्या. तसा तो थकत गेला. शरीरातील त्राण संपले. थोडी सुद्धा उडी घेता येईना आणि कितीही प्रयत्न केले तरी तोंडाला द्राक्ष काही लागेना.
कोल्हा निराश झाला, थकून जमिनीवर बसला. डोळ्यांसमोर पिकलेला द्राक्षांचा घड लोंबकळत होता, पण हाती काही येत नव्हतं. शेवटी कोल्ह्याने मनाची समजूत घातली. तो स्वतःलाच म्हणाला, अरे, ही द्राक्ष तर आंबटच दिसत आहेत. ती आंबट द्राक्षे खाऊन खोकला करून घेण्यापेक्षा त्याच्यापासून दूर राहणंच चांगलं आहे. तर मित्रांनो, या गोष्टीमधून आपल्याला असा बोध मिळतो की जी गोष्ट आपण करू शकत नाही, तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, अशा वेळी आपली कमजोरी लपवून खोट्या बढाईचा आव आणू नये.